सध्या आपण आहोत पन पनवेल सायबर सेलमध्ये आणि खारघर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक तक्रार दाखल झाली होती. त्या तक्रारीमध्ये जवळपास एक करोड तीन लाख असं एक ट्रान्झॅक्शन झालं होतं आणि त्याच्यामध्ये फेसबुकच्या द्वारे तो फ्रॉड क्रिप्टो करन्सीच्या नावाखाली झाला होता आणि पनवेल अ, सायबर टीमने त्याला अरेस्ट केलेला आहे. काय आहे पू- प्र- पूर्ण प्रकरण आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर दीपाली पाटील आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, cyber police station Panvel. Ma'am, काय एकंदरीत प्रकार होता आणि आरोपी आपण कसा अटक केला?
अ, खारघर पोलीस स्टेशनची ही तक्रार आहे. एक त्रेपन्न वर्षीय महिला आहे की अ, जिला अ, फेसबुकवरती एक ॲड दिसली होती की क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून आपण लाखो कमवू शकता. त्याप्रमाणे त्या महिलेने त्या व्यक्तीला संपर्क केला. तेव्हा त्या व्यक्तीने तिला सांगितलं की क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून ती कशी लाखो कमवू शकते. तिला क्रिप्टोतलं काही ज्ञान नव्हतं. तेव्हा तिने सांगितलं की तो सगळी मदत करेल आणि त्याप्रमाणे तो जसा सांगत असेल त्याप्रमाणे ती करत गेली. हे सांगत असताना त्याने तिला खूप सारे असे प्लॅन्स आणि स्वप्न दाखवली जेणेकरून तिची सगळी कर्ज मिटतील आणि ती कशी नवीन घरं घेऊ शकेल, गाडी घोडा घेऊ शकेल. त्या पद्धतीने त्या महिलेने त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि तिला काही येत नसल्यामुळं तिने त्याने त्याच्या सांगण्यानुसार त्याच्या अकाउंटला पैसे ती देत राहिली. अं, हे साधारण दोन हजार वीस पासून ते आत्तापर्यंत घडत होतं. जवळपास तिने अठ्ठ्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार त्याच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवलेले होते. पण नंतर तिला जेव्हा शंका यायला लागली की मी इतके लाखो पैसे देऊनही मला परतावा मिळत नाहीये, तो फक्त सांगतोय की हा क्रिप्टो करन्सीमध्ये तुमचे एवढे पैसे झालेले आहेत, एवढा फायदा झालेला आहे, पण तिच्या हातात काहीच नव्हतं. तेव्हा तिला त्याच्याबद्दल शंका आली आणि मग तिने त्याला विचारलं की तुमचा I D किंवा तुमचा फोटो मला पाठवा. तेव्हा त्याने आय डीबद्दल टाळाटाळ केली. त्याच्यानंतर ऑनलाईन बोलण्यासाठी देखील तो म्हणाला की मी दुबईतून बोलतो, आमच्या इथे अलाव नाही आहे. नंतर त्याने तिला एक फोटो पाठवला ज्याच्याबद्दलही तिला शंका आली. तेव्हा तो म्हणाला की मी दुबईत असतो आणि हा आमच्याच ऑफिसचा आहे. पण तिच्या हे लक्षात आलं की तिची ही फसवणूक होत आहे, तेव्हा तिने ही तक्रार दिली. जेव्हा तिची तक्रार आली, पनवेल सायबर सेलमध्ये दहा लाखाच्या वरच्या किंवा क्लिष्ट अशा ज्या तक्रारी असतात त्या माननीय डी सी पी साहेबांच्या परवानगीने पनवेल सायबर सेल मार्फत पुढील तपासासाठी आमच्याकडे येत असतात. त्याप्रमाणे ही खारघरची केस आमच्याकडे पुढील तपासासाठी आली तेव्हा आम्ही याच्यामध्ये तिचे ज्या ज्या बँकांमध्ये पैसे गेलेले होते त्याची माहिती घेतली. त्यानंतर ज्या व्हॉट्सअपवरून संपर्क झालेले होते, जे फेसबुक होतं, त्यांच्या सगळ्यांचे तांत्रिक तपास केले आणि त्याचा शोध घेत आम्ही त्याला मुंब्रा येथून सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतलं. आणि हे आपल्याला दिसतं की हे जे सगळे फ्रॉड होत आहेत ते वेगवेगळ्या माध्यमांवरती बोलणारे लोक भासवत आहेत. तर शक्यतो तुमचे जे सगळे आर्थिक व्यवहार आहेत ते अशा समाज माध्यमांवरती तुम्हाला मिळालेल्या माहितीचे असतील तर ते टाळा.
तर नक्कीच ह्या होत्या दीपाली पाटील, सायबर पोलीस स्टेशन पनवेल. अ, त्यांचं एकच म्हणणं आहे की दोन अ, मुद्द्यावरती जे आहे सायब अ, सायबरचे फ्रॉड चालतात. एक तर आहे भीती आणि दुसरं आहे लालच. या दोन गोष्टीपासून लांब राहा, आपल्याबरोबर सायबरचा कुठलाही फ्रॉड होणार नाही. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.